आज आपण एका गंभीर आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. नुकतेच अभिनेते आणि इतिहास संशोधक म्हणून ओळखले जाणारे राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्याबद्दल एक वक्तव्य केल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. याआधीही त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या विधानामुळे त्यांच्यावर टीकेचा धनी होण्याची वेळ आली होती. यावेळी त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांवर भाष्य केल्यामुळे सामाजिक आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राहुल सोलापूरकर यांचं नेमकं वक्तव्य काय होतं आणि त्यावर वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे आणि सामाजिक संघटनांचे काय मत आहे हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर पाहूया खरं काय. प्रकरणाची सुरुवात अशी झाली की काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात बोलताना राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक विधान केलं होतं. त्यांनी सांगितलं की शिवराय ब्राह्मणांच्या मदतीशिवाय काहीच करू शकले नसते. त्यांच्या या विधानानंतर मराठा समाज आणि शिवप्रेमींमध्ये मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली होती. अनेक संघटनांनी त्यांच्या या वक्तव्याचा निषेध केला होता. सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर टीका झाली. या प्रकरणातून निर्माण झालेला वाद निवळत नाही तोच त्यांनी आणखीन एक वादग्रस्त विधान केलं. यामध्ये त्यांचं लक्ष होते डॉक्टर BabasahebAmbedkar. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी आंबेडकर आणि ब्राह्मण समाज यांच्याबद्दल विधान केलं आणि नव्या वादाला तोंड फुटलं. त्यांनी आंबेडकर आणि ब्राह्मण समाजातील संबंधांबाबत एक टिप्पणी केली जी अनेकांना अपमानकारक वाटली. आता या वक्तव्यामुळे दलित संघटना, आंबेडकरी विचारसरणीचे लोक आणि अनेक राजकीय पक्ष संतप्त झाले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाने यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. अनेक आंबेडकरी संघटनांनी सोलापूरकर यांच्या विरोधात पोलीस तक्रार करण्याची तयारी दाखवली आहे. सोलापूरकर यांच्या विधानावर काही ब्राह्मण संघटनांनी मात्र वेगळं मत मांडलं आहे. काही जणांच्या मते त्यांनी ऐतिहासिक सत्य मांडलं आहे, तर काही जण म्हणतात की ही विनाकारण वाद उभा करण्याची संधी आहे. पण याचा नेमका सामाजिक परिणाम काय होतोय? महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा देश मानला जातो. इथे आंबेडकरी विचारधारा आणि शिवशाही या दोन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत जर कोणी या दोन व्यक्तिमत्वांविषयी विवादास्पद वक्तव्य करत असेल तर त्याचे सामाजिक परिणाम होणारच. महाराष्ट्रातील राजकारणात देखील अशा मुद्द्यांवरून गोंधळ निर्माण होतो. या वादानंतर अनेक ठिकाणी निषेधार्थ मोर्चे निघाले आहेत. काही ठिकाणी राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहनही करण्यात आले. सोशल मीडियावरही त्यांच्यावर टीका होत आहे. सोलापूरकर यांचे समर्थक मात्र म्हणतात त्यांची मते चुकीच्या पद्धतीने दाखवली जात आहेत. ते इतिहास अभ्यासक आहेत आणि ते ज्या ऐतिहासिक संदर्भात बोलले त्याचा विपर्यास करण्यात आला आहे. मात्र विरोधकांना हे अजिबात मान्य नाही. हा वाद एवढ्यावर थांबला नाही, तर आता काही आंबेडकरी संघटनांनी त्यांच्या वक्तव्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. काहींनी तर त्यांना माफी मागण्याचा इशाराही दिला आहे. दुसरीकडे काही ब्राह्मण संघटनांनी त्यांचे समर्थन केले आहे. त्यामुळे हा विषय आणखी पेटण्याची शक्यता आहे.
राजकीय पक्षही यावरून आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने या वक्तव्याचा निषेध करत भाजपवर निशाणा साधला आहे. त्यांचा आरोप आहे की सोलापूरकर हे भाजपच्या विचारसरणीला पाठिंबा देतात आणि त्यामुळेच त्यांनी आंबेडकरी विचारधारेवर हल्ला केला. दुसरीकडे भाजपने मात्र या प्रकरणावर आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाही. काही नेते म्हणतात की इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे आणि भावना भडकवणारे वक्तव्य टाळले पाहिजे. मात्र थेट सोलापूरकर यांच्या बाजूने कोणीही स्पष्टपणे उभे राहताना दिसलेले नाही. प्रत्येक वेळी असं दिसून येतं की एखादा वादग्रस्त मुद्दा चर्चेत आणला जातो आणि समाजात तणाव निर्माण केला जातो. आता पुढे काय होणार? जर राहुल सोलापूरकर यांनी आपले वक्तव्य मागे घेतले, माफी मागितली तर हा वाद काही प्रमाणात शमू शकतो. पण जर त्यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहायचं ठरवलं तर हा वाद आणखी वाढू शकतो, कारण विरोधक आणि आंबेडकरी संघटना हा विषय सोडायला तयार नाहीत. सोशल मीडियावरही या विषयावर चर्चा सुरू आहे. काही जण म्हणत आहेत की अशा वक्तव्यांना फार महत्त्व देण्याची गरज नाही, तर काही जण याला गंभीर सामाजिक मुद्दा मानत आहेत. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट आहे, महाराष्ट्रात सामाजिक सलोखा राखण्यासाठी इतिहासाचा योग्य अभ्यास करूनच वक्तव्य करायला हवे. कारण इतिहास हा फक्त अभ्यासासाठी नसतो, तो समाजाला दिशा देणारा असतो. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीने जबाबदारीने बोलणे महत्वाचे आहे. तुमचा या प्रकरणावर काय विचार आहे? राहुल सोलापूरकर यांचं वक्तव्य योग्य आहे का, की त्यांनी सामाजिक सलोखा राखण्यासाठी माफी मागायला हवी? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.